Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तीनशे त्रेपन्न सारख्या कायद्याचा वापर आपल्या स्वार्थासाठी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करा, बहुजन विकास अभियानची मागणी. आज दिनांक सात ऑगस्ट रोजी स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी काही मोजके अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या लोकांचा तीनशे त्रेपन्न सारख्या कायद्याचा सर्रास वापर करून त्यांचे जीवन उद्ध्वस्त करू असतील तर हा जाचक कायदा त्वरित रद्द करा. या मागणीसाठी बहुजन विकास अभियान महाराष्ट्र फार मोठे जनजागरण आंदोलन उभे करणार असा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केले. आज प्रत्येक ठिकाणी आज या कायद्याचा शिल्लक शिल्लक कारणावरून विविध पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणारे नागरिक यांच्या विरोधामध्ये शेकडो गुन्हे दररोज दाखल होतात. हा प्रकार फार गंभीर आहे. हा कायदा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प राहणार नाही, असंही अभियान प्रमुखांनी म्हटले.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. आज महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, सर्वत्र ठिकाणी काही मोजके अधिकारी आणि काही मोजके कर्मचारी त्यांच्या संघटनेच्या जोरावर आपला भ्रष्टाचार लपवला जावा, आपला भ्रष्टाचाराच्या विरोधात कुणी बोलू नये, आपण केलेली काळी कमाई त्याच्या विरोधात कुणी आवाज उठवू नये, यासाठी तीनशे त्रेपन्न सारख्या कायद्याचा सर्रासपणे वापर करून जे भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवतात, जे भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, जे भ्रष्टाचार खुला करतात, अशांना गोत करण्याचे काम या कायद्याच्या दृष्टीने होत आहे. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे की हा जाचक कायदा सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी असेल, कोणत्या पक्ष संघटनेशी असेल, सामाजिक कार्यकर्त्याशी असेल, यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करणारा कायदा ते वापरतायत, म्हणून हा कायदाच शासनाने रद्द करावा ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही संबंध महाराष्ट्राभर या कायद्याच्या विरोधामध्ये प्रचंड अशी जनजागरण आंदोलन करून शासनाला सांगणार आहोत की या जाचक कायदा रद्द करा. खरोखरच एखाद्या अधिकार अधिकाऱ्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला तर त्याचे दोषी कोणी का असेना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कायदा हा सर्वांसाठी समान आहे, पण त्याला शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आहे. मात्र विनाकारण आपला भ्रष्टाचार उघडा पडतोय. आज प्रत्येक ठिकाणी आज सामान्य सर्वसामान्य लोकांचे घरकुलचे पैसे असतील, त्याचे पैशाचे बिल काढण्यासाठी सर्रासपणे पैशाची मागणी करत आहे. आणि या भ्रष्टाचार लपवण्यासाठी आज अनेक ठिकाणी असे गुन्हे देखील दाखल झाले आहेत सर्वसामान्य कार्यकर्त्यावर. ज्यांना जाब विचारतो त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होत आहे. म्हणून महाराष्ट्राच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, साहेब, जे कोणी अधिकारी, सर्वच अधिकारी भ्रष्ट आहेत असे नाहीत, सर्वच कर्मचारी भ्रष्ट आहेत असे नाहीत. अनेक अधिकारी इमानदार आहेत, अनेक कर्मचारी इमानदार आहेत, अनेक सेवा तत्पर होतात, पण मोजके काही आपले ते धंदाडके अधिकारी आहेत, त्यांनी जे माया काळ्या पैशातून जमा केले, असे अधिकारी कर्मचारी या कायद्याचा सहजपणे वापर करतायत. म्हणून अशा अधिकारी कर्मचाऱ्याची भ्रष्टाचारी देखील चौकशी झाली पाहिजे. जे लोक आरोप करतायत त्या आरोपाचं चौकशी देखील झाली पाहिजे. हे आरोप खरोखर आहेत का नाही? जर लोक आरोप करत असतील आणि ते त्या आरोपामध्ये सापडत असतील तर त्याची संपूर्ण कारभाराची, त्याची संपूर्ण मालमत्तेची, त्यांना पगार किती, त्यांनी कमाई किती केली याची देखील चौकशी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. ही बहुजन विकास अभियानची स्पष्ट मागणी राहणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.
आपण बघत आहात आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.